नमस्कार मैत्रिणींनो, आज शेवटचा गुरुवार, त्यामुळं संध्याकाळी उद्यापन होतं. मग त्यासाठी जेवणात म्हणलं पुरणपोळीचाच बेत करावा. मग त्यासाठी असं हरभऱ्याच्या डाळीत तेल ओतलं आणि चांगलं तेल लावून घेतलं आणि असं कुकरमध्ये पाणी थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यात अशी डाळ टाकून घेतली आणि ती शिजत ठेवली. तोपर्यंत इकडं पीठ मळून घेतलं. त्यात थोडी पीठ चाळून त्यात थोडे हळद, थोडं मीठ टाकून असं पीठ मळून घेतलं आणि ते नंतर एका पातेल्यात पाणी ओतून त्याच्यात ती कणिक भिजत ठेवली. आणि इकडं मग आता गुळवण्यासाठी पाणी ओतून त्याच्यात असा गूळ टाकला आणि ते पातेलं गॅसवरती ठेवलं आणि नंतर लसूण सोलून घेतला. तोपर्यंत इकडं 3 शिट्ट्या झाल्या होत्या. मग गॅस बंद केला आणि डाळ शिजले का नाही चेक केलं. काही वेळा 3 शिट्ट्या जरी केल्या तरी डाळ काय शिजत नाही, म्हणून असं चेक करून घेतलं तर डाळ शिजली होती. मग ती साईडला ठेवली आणि आमटीची तयारी केली. असा कढीपत्ता आणला होता आणि ही आमटी तयार झाली बघा. आणि इकडं पुरण परतण्यासाठी ठेवलं होतं. हे गुळवणी इथं पाठीमागं करून ठेवले आणि आळणी शेक पण केली होती. आमच्यात कसं पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की दोन्ही पण तिखट आळणी शेक बनवावीच लागते, कारण अनुराजसाठी पण लागते. आणि हे असं पुरण परतून झालं होतं. नंतर म्हटलं आता पूजेची तयारी करावी म्हणून अशी मी पालवी आणण्यासाठी बाहेर गेले. तर इकडं रामफळीचं झाड आहे, त्याची फांदी आणली. आणि इकडं आमची गौरी आणि पिंकी, त्यांना वाटत होतं त्यांनाच खायला देते की काय. मग हे असं आंब्याचं झाडाची पण एक फांदी घेतली. आणि नंतर राहिलं सीताफळ, चिक्कू, डाळिंब, ते घेण्यासाठी मी दुसरीकडे गेले आणि तिथून ते घेऊन आले आणि असं पूजेची तयारी चालू केली. असं पाटावरती हिरवा ब्लाऊज पीस ठेवून त्याच्यावरती गव्हाने स्वस्तिक काढला आणि नंतर त्याच्यावरती हळदी कुंकू सोडून घेतलं. ही अशी पालवी आणली होती ती नंतर तांबडा तांब्या घेऊन त्याला हळदी कुंकवाची 8 बोटे उठवून नंतर अशी पालवी त्याच्यावरती ठेवून एक नारळ, त्याच्यात सुपारी, पैसे ठेवले. सकाळपासून घरात उत्साहाची आणि भक्तीची भावना होती. सर्व घर स्वच्छ तर केलंच होतं आणि पूजा पण स्वच्छ मनाने केली. असं देवापुढे दिवा लावला आणि नंतर राहिलेला स्वयंपाक करायचा होता, असं तळण तळायचं होतं. तळण म्हणलं की अनुराजच्या आणि वेदांच्या आवडीचं, म्हणजे लहान मुलांच्या आवडीचंच तळण असतंय. बाकीचं काही नसलं तरी चालेल, पण तळण म्हणलं की मुलं खुश होतात. मग हे असं तळण तळून ठेवलं होतं आणि नंतर प्रसादासाठी शिरा बनवायचा म्हणून हे असं एक वाटी रवा घेऊन त्याच्यातच एक वाटी दूध घेतलं आणि ते भिजत ठेवून त्याचा शिरा मी आज बनवला आहे. नंतर अशी कणिक चांगली भिजली होती, मग ती अशी मर्दून घेतली आणि त्याला थोडंसं तेल लावून आम्ही पुरणपोळ्या करण्यासाठी घेतल्या. सासूबाई उंडा भरून देत होत्या आणि मी लाटून घेत होती, कारण भरपूर पोळ्या करायला लागतात म्हटल्यावर एकटीला खूप वेळ लागतो. त्यासाठी आम्ही दोघी पण नेहमीच करतो. मग अशी मी लाटून घेतल्या. गरम तव्यावर पोळी भाजताना त्याचा सुगंध अगदी छान घरभर दरवळत असतो. पोळ्या बनवताना नेहमीच मला जुने दिवस आठवतात. आम्ही लहान असताना आई आणि आजी अशाच पोळ्या करायच्या. पोळ्या करून झाल्या, घड्याळात बघितलं तर 7 वाजले होते. म्हणून म्हणलं आता पुस्तक वाचून घ्यावं, कारण पुस्तक वाचून झाल्यानंतर एकमेकीच्या घरी पण जावं लागतं. मग त्यासाठी असं देवपूजा म्हणजे पुस्तक वाचण्यासाठी बसले. देवाला म्हणजे देवीला प्रार्थना केली की अशीच घरात सुख शांती लाभू दे म्हणून. 3 गुरुवारी पूजाच मांडली नव्हती काही अडचणीमुळे, तर मग हा चौथा गुरुवार पूजा मांडली. तर मी पुस्तकात देवीची प्रार्थना बघत होते, पण मला प्रार्थना काही सापडलीच नाही. म्हणून मग नंतर असं पुस्तकच वाचाय घेतलं, म्हणजे गुरुवारची कहाणीच वाचाय घेतली. तर अनुराज माझ्या शेजारी येऊन असा बसला होता ऐकत, मम्मा नक्की काय वाचते म्हणून. तर त्याचं चाललं होतं असं ऐकायचं. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.